<ुण> युवा नेते तथा युवकांचे बाळासाहेब आंबेडकरांचे चिरंजीव राजगराचे वारसदार बाबासाहेबांचे पंतू सुजात राजे आंबेडकर यांचा आज वाढदिवस आहे सुजात राजे आंबेडकर अभ्यासू व तळपदार नेतृत्व आहे यानंतर सर्वांना प्रेरणा देणार एक प्रेरणादायक नेतृत्व अकोला जिल्ह्याला नव्हे तर महाराष्ट्राला लाभलेला आहे अशा सुजात दादा आंबेडकर यांचा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी या अगोदरसुद्धा जिल्हा परिषदचे अध्यक्ष सन्मान्य संगीताताई अडव यांच्या बंगल्यावरती सुद्धा वाढदिवस साजरा झाला वार। आहे आणि त्यानंतर वुमन फॉर वेलबिईंग अँड डेव्हलपमेंट फॅनिशन द्वारा आनंद आश्रम या ठिकाणी सुद्धा